मंडळी, प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवता असते. त्या कुलदेवतेची नियमित उपासना होणं, कुलधर्म कुळाचार होणं आवश्यक असतं, कारण ती कुलदेवता त्या कुळाचं रक्षण करत असते. त्या कुटुंबाची आध्यात्मिक आणि भौतिक प्रगतीसुद्धा कुलदेवतेच्या कृपेने होत असते. पण कुलदेवता म्हणजे नक्की कोण? त्याचबरोबर जर आपल्याला कुलदेवताच माहीत नसेल तर कोणता उपाय करावा ज्यामुळे आपल्याला कुलदेवता माहीत होईल? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही lokmatbhaktiचे व्हिडिओ नियमित बघता, पण तुमच्याकडनं सबस्क्राईब करायचं राहून जातं, तर तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बोलूया कुलदेवतेबद्दल. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशाच कुळात भगवंत आपल्याला जन्माला घालतो आणि त्या देवतेला कुळाची देवता अर्थात कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी जशी कुलदेवतेची उपासना आवश्यक असते, तशीच भौतिक प्रगतीसाठी, कुटुंबाच्या रक्षणासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी सुद्धा कुलदेवतेची उपासना आवश्यक असते. पण बऱ्याच जणांना आपली कुलदेवताच माहीत नसते आणि अशा वेळी प्रश्न पडतो की कोणत्या देवतेची उपासना करायला हवी, कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या नाही करायच्या, या सगळ्या बाबतीतच गोंधळ पाहायला मिळतो. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे जो तुमचा हा सगळा गोंधळ दूर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला kuldev आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला kuldevi म्हणून संबोधलं जातं. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी राज्य स्थापन करून व्यावहारिक उन्नती झाल्याचं सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करून तिच्या कृपेनेच त्यांनी हे साध्य केलं. कुलदेवतेच्या उपासनेचं महत्त्वच तसं आहे. आता वळूया महत्त्वाच्या प्रश्नाकडे. कुलदेवता ठाऊक नसल्यास काय करावे? कुलदेवता ठाऊक नसेल तर एका मंत्राचा जप करावा. कोणता आहे तो मंत्र? सांगते. या मंत्राचा नियमित जप केल्याने कुलदेवतेबद्दल माहिती सांगणारं कोणीतरी भेटतं असं म्हटलं जातं. मंत्र असा आहे, श्री कुलदेवताये नमः. या मंत्राचा नियमित जप केला असता कुलदेवतेविषयी माहिती मिळते असा विश्वास आहे. श्री कुलदेवताये नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्याने कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावे, त्यामुळे देवतेचं तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो.
मग नक्की या मंत्राचा जप कसा करायचा आहे? श्री कुलदेवतायै नमः, श्री कुलदेवतायै नमः या प्रकारे या मंत्राचा जप करायचा आहे. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्व पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे आणि त्या सर्वांची 30% वाढ करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. म्हणूनच ज्यांना आपल्या कुलदेवतेबद्दल माहिती आहे त्यांनी सुद्धा आपल्या कुलदेवतेचा जप नियमित करावा. आपल्या कुलदेवतेचा जप कसा ओळखायचा? जर समजा तुमची कुलदेवता असेल महालक्ष्मी, तर तुम्ही श्री महालक्ष्मी देव्यै नमः या प्रकारे जप करायचा. म्हणजेच तुमची जी कुठली कुलदेवता असेल तिचं नाव त्या नावाच्या आधी तुम्हाला श्री लावायचं आहे आणि त्या नावामध्ये देव्यै हा शब्द लावून नमः या प्रकारे तुमच्या कुलदेवतेचा मंत्र तयार होतो आणि या मंत्राचा जप तुम्हाला नियमित करायचा आहे. आता काही काही घरांमध्ये kuldev आणि kuldevi असे दोन्ही असतात. अशा वेळी कुलदेवीच्या नावाचा जप नियमित केला तरी चालतो. या व्यतिरिक्त सुद्धा कुलदेवतेचे कुठले कुळाचार करायला हवे, कुलदेवता नक्की कोणकोणत्या प्रकारच्या असतात, कोणत्या कुलदेवतेचे टाक कशा प्रकारचे असतात, या सगळ्या संदर्भातला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. कुटुंबामध्ये जेव्हा कामं अडायला लागतात, मुलांच्या शिक्षणात अडथळे येतात किंवा लग्न ठरण्यामध्ये अडथळे येतात, कुटुंबाची प्रगती होत नाही, तेव्हा कुलदेवतेची उपासना होणं आवश्यक असतं. कुठल्याही देवतेला शरण जाण्याआधी आपल्या कुलदेवतेचे कुळाचार, कुळधर्म या सगळ्या गोष्टींचं पालन आपल्या घरात होतं आहे ना, हे बघणं आवश्यक असतं. कारण तुमची कुलदेवता ही तुमच्या कुटुंबाची आई असते, जी तुमच्या संपूर्ण कुलाचं रक्षण करत असते. मित्रांनो, कुलदेवतेविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? त्याचबरोबर तुमची कुलदेवता कोणती आहे, कुलदेवतेविषयी तुमच्या मनात आणखीन काही शंका आहेत का? हे सगळं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.